तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदळकर आमचं कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत मित्रांनो स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना माझ्याकडनं गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आम्ही इलो असो आता चेंबूरवरनं सायनला, म्हणजे पप्पूच्या घराकडे, ज्याच्यासोबत आपल्या गावात जायचं असा. तर इकडे बंटी सामान भरता बघा, इकडे बंटी, इकडे बंटी हा सामान भरता. तर चला, आजचा प्रवास कसं होता तुमका लवकरच बघू भेटत, मुंबई ते गाव. तर आपली गाडी थांबलेली आहे पेट्रोल भरायला. पेट्रोल पण भरायचं आहे आणि CNG पण भरायचं आहे. पुढे CNG भरायचं आहे पनवेलला महिना, आणि आता इकडे पेट्रोल भरतात.
हा करतोय. काय आला? कोणाचो? होय होय.
तर मित्रांनो, CNG साठी गाडी थांबली असा बेलापूरमध्ये.
बेलापूर.
जास्त नाही गर्दी. हा चालू. हा पोट असताना व्यवस्थित करू भेटले. हाय हाय दाखवा, खेकडो बघ कसलो होतो. दबंग भाग.
काय उसळ त्यांच्याकडे ह्या रसवडा, तर आपल्याकडे कटवडा बोलतो. तर मित्रांनो, नाश्त्यासाठी गाडी थांबलेली असा. खै रे, खै हा?
रायगड.
रायगड. रायगडमध्ये आपण आलो नाश्ता. मग कसा वाटला?
मस्त.
रस्ते कसे आहेत आपले मुंबई गोवा मार्गाचे?
खड्डे होत, खड्डे गुरु सांगा जरा.
कंबर ताटा ना जाऊचा अजून.
माका सवय आहे.
बघत नाही.
या यूट्यूबच्या माध्यमातून मी सर्वांना म्हणजे
तुका अध्यक्ष करू खयो. आता तू कसे?
अरे, आधी माका ठरवून दे काय बोलूच आता.
तू बोल त्याच्याकडे.
मी सांगतो आता, म्हणजे आता ना पुढचा मी बोल.
कटोडा इकडे, कटोडा इकडे, मिसळ पाव आणि तिकडे काय. तर चला, पटकन पटकन खाऊया आपण आणि लवकर लवकर जाऊया.
पावसा पाण्याचे.
पावसा. वेळ अजून पुढे. मी ब्लॉग बघत असतोय रायडर लोकांचे, त्याच्यात समजतं ना. हा? हा. कायम तिचे ब्लॉग असंच बघ.
एवढा मोठा ट्रॅफिक झाला आणि एक कुत्रो मित्र ना मधीच आहे फिरता.
ट्रॅफिक वाला
ट्रॅफिक सारखो ते का विचारते थांब फक्त भेटा दे या दरवाजाखाली. लोकांची गर्दी आणि त्याच्यात ह्यो मध्ये थंडी वाऱ्यात गप जाऊन बसायचा काहीतरी आडशे ता नाही. तो बघ काय काय गरज नाही त्या कुत्र्याक ते जावची. तो बघा.
आणि गाडी सोडवता तू.
खंय नाही गेलो माय पुढे पुढे जात. प्यावता काय तो? मधनच चलता रस्त्यावर ना.
या साईडला यावचा पण त्या भेटत नाही.
घसपट होत नाही.
जावचा आकडे या.
साहेब धन्यवाद, तुमच्यामुळे सुटला ट्रॅफिक. चला बाय बाय.
काय वाजत?
अशक्य सुंदर सह्याद्री. काय रे? परत तिला.
तर मित्रांनो, बऱ्याच वेळ झाल्यानंतर आम्ही पोचलो पालीमध्ये. तर पालीमध्ये
पाली आहे.
काय खायला आपण?
निवळी, निवळी फाटा.
निवळी.
निवळी फाटा.
ओके, आपण इलाव निवळी. माका काय सहसा जास्त इकडचा काय माहीत नाही हायवेचा. तो गाडी बिडी चालवता म्हणून ते काय माहिती आहे. तर आपण इलाव निवळीमध्ये. तर जेवणासाठी आम्ही घेतला आहोत चायनीज सूप घेतलेला असा. तर आता राईस येत थोड्या वेळातच, मस्तपैकी जेवू आणि जाऊ. मस्त हा. राईस खाल्लं? राईस खाल्लं?
नाही.
राईस खा. <clears throat> सूप जरा बरोबर नाही टेस्ट. तर शुभ सकाळ मित्रांनो. मुंबईतनं जे इलाव फोर व्हीलरमधनं, तो तुम्ही प्रवास बघितलाच. तर मग डायरेक्ट ना दुपारी जेवण झाला आणि जेवण झाल्यानंतर मग जो मी झोपलो आहे आराम करूसाठी म्हटलं थोडं वेळ पडाया, जो डायरेक्ट झोपले तो डायरेक्ट उठले संध्याकाळी. कणकवलीत कधी इलाव, 6-7 वाजले कधी आणि कधी इलाव समजलाच नाही. तर पहिली गोष्ट म्हणजे जेव्हा आगरीपाड्यावरनं घराकडे इलाव चेंबूरला, तेव्हा माझी तब्येत एवढी डाऊन झालेली ना, तिकडचा पाणीच बाधला, 100% पाणीच बाधता माका, बाकी काय झाला नसेल. आणि पाण्यामुळे माका ना ताप भरलो, त्याच्यानंतर हातपाय वगैरे दुखाक लागले, डोके वगैरे दुखाक लागला, त्याच्यानंतर इकडे टॉन्सिलसारखं काहीतरी झालेलं. तर मग मी ते गोळे घेतलेले, डोलो बिलो. येताना एनर्जी एवढी ठेवलेली आहे ना की व्हिडिओत वाटतं नाही की जरा ह्या झालं आहे, त्यामुळे ना एनर्जी खूप ठेवलेलं आहे. पण दुपारपर्यंत एनर्जी माझी रवली. नंतर ना जेवल्यानंतर मग डोलो किती खातला, 2 डोलो खाल्ले आणि एवढं ताप बी भरलो ना गाडीत, कधी मग कणकवलीली समजलाच नाही. नंतर इलायला भावाने इला डॉक्टरकडे इंजेक्शन वगैरे मारलं आहे, गोळे बिळे आता दिल्यान, तर आज बाई जरा बरा वाटता. तर रेनकोट भावान दिला ना आपल्या आकाशने मुंबईतनं. तर मग चला, एवढाच सांगायचा होता. तर मग आता आकाश उद्या परवा येत एका तामानाक, तेव्हा मी पण जातलं आहे. तोपर्यंत वाईट जरा भिजता भिजता नाही म्हणून जरा रेनकोट बिनकोट घालून फिरत आहे. तर मग चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करू विसरू नका. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन येईल असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपल्या चॅनलचं नाव असं आमचा कोकण, सोबत बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन ऑल करून टाका. म्हणजे काय, माझ्या व्हिडिओची तुमच्यापर्यंत अपडेट पोचतले, म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहतलात आणि असेच तुमका व्हिडिओ नवीन नवीन बघूक भेटले. त्यासाठी पुन्हा एकदा सांगते, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लवकरच भेटे येणारा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत आतासाठी रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय.